मित्रांनो, गाववाले निले या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही आज गणपतीचं डेकोरेशनला सुरुवात करणार आहे. तर आम्ही तुम्हाला दाखवतो व्हिडिओ कसा आहे आणि काय आहे नक्की तुम्हाला दाखवतो. चला मग स्टार्ट करूया. मित्रांनो, हे मूर्ती आमचं बनून झालं.
ए का पाय देशील हा?
तर मित्रांनो, सगळं झालं. तर आता ताईने घेतलं थर्मस कापायला. तर बघा, सेप देते, पट्टीने आखून घेतलं आणि आता मी ते कटिंग करून घेतोय. बघा, हे बघा, आस्ते आस्ते कट करतोय, म्हणजे एकदम फिनिशिंग एकदम ओके यायला पाहिजे. थोडंसं पण इकडं तिकडं नको जायला. तर एकदम आस्ते आस्ते कापत होतो मी. पूर्ण लाईन कापतो बघा आता व्यवस्थित एकदम आस्ती. आणि नंतर मग नंतर इकडची घेतो कापायला आस्ते. बघा, एकदम आस्ते आस्ते, कारण की थोडंसं जरी चुकलं तर फिनिशिंग चुकेल आणि मग ते थोडंसं क्रॉस होईल. त्याच्यामुळे एकदम आस्ते आस्ते कापत होतो. नंतर ताईने घेतलं. ताई बोलते मी कापतो, तू बरोबर नाही कापत. ठीक आहे बोललो, बाबा तू काप. मग ताईने घेतलं. ताई पण एकदम आस्ते आस्ते ओढवते. तर आता बघा, हे झालं. आता लास्टचं कटिंग आहे, कटिंग करून घेणार. मग नंतर आपल्याला जोडायचं आहे. आणि आता ताई घेते, अजून माप घ्यायचं राहिलं होतं बाकी. ताई बोलते पहिले ते हे कटून झालं. ताई घेते दरवाजा बनवायला आणि दरवाजा बनवायला ते माप घेते पूर्ण व्यवस्थित. केच पेननी मार्क करते आणि मग रेषा वडते. हे बघा, आता पूर्ण रेषा वडून घेते. आणि नंतर मग आमचं राहिलं नंतर खिडकी वगैरे अजून. ताई बोलते दरवाजाचं करून घेतो, तू कटिंग कर. बोललो ठीक आहे चालेल, करतो बोललो. नंतर सगळीकडनं व्यवस्थित माप घेते एकदम ओके, म्हणजे तिकडून इकडून सगळीकडनं गोल माप घेऊन ठेवते आणि मग नंतर मग माझ्याकडे कटिंग करायला देते. बघा, मी व्यवस्थित एकदम आस्ते आस्ते कटिंग करतो. रिस्क घेत नाही मी, कारण की थोडंसं जरी क्रॉस गेलं तर पूर्ण थर्मोकॉल वाया जाईल एका चुकीमुळं. त्याच्यामुळे एकदम आस्ते आस्ते कट करतो. नंतर दरवाजा कटिंग करतो मी. हे बघा, एकदम आस्ते आस्ते दरवाजा कटिंग करतो. आणि कटिंग करून झाल्यावरती तवर ताई बोलते मी खिडकीचं माप घेतो. बोललो ठीक आहे चालेल घे बोललो, मी तवर कटिंग करतो. तरी पण मला ती बोलतेच तुझी फिनिशिंग बरोबर आलीच नाही. बोललो ठीक आहे बाबा, तूच कट कर, मी नाही कट करत. तर ताई बोलते हा मीच करतो बोलते कट. बोललो ठीक आहे चालेल कर बोललो कट. तर ही कटिंग एकदम आस्ते आस्ते कट करत असतो मी. भीती वाटते कारण की डायरेक्ट कट करायला, कारण की एकामुळे पूर्ण वाया जाऊ शकतो. तर मग कटिंग करून झालं. मग आता घेतो चिटकवायला मी. मी बोललो आता चल तेवढं आपलं चिटकून घ्यावा.
हे बघा, गन्नी आपला चिटकवतो, पूर्ण हे करून टाकतो, पूर्ण म्हणजे चारी साईडनी चिटकून घेतो. कसं वाटतं मित्रांनो बघा, चिटकवल्यावरती कसं दिसतंय मी तुम्हाला दाखवतो. आता अजून काम राहिलेलं होतं आपलं, तर आता अजून बघा ताई बोलते वरती प पत्रा, आता आता पत्र्याचं कसं करायचं, तर ताई बोलते मी करतो, माप घेतो, तू कटिंग कर. बोललो ठीक आहे चालेल बोललो. ताई एकदम पद्धतशीर केचपिन घेऊन पट्टी टेप सगळं घेऊन बसलेलीच असते, माप घेते आणि आई कटिंग करते. तर कटिंग चालूच होती बघा, टेप आता घेते, मार्किंग नुसती मार्किंग करत असते. दाखव दाखवतो तुम्हाला. हे बघा कशी कापते एकदम असते असते. हे बघा. आणि मित्रांनो तुम्ही पण बनवत असाल ना तर एकदम एकदम व्यवस्थित कटिंग करा असते असती. थोडंसं पण क्रॉस जरी गेलं ना पूर्ण तुमचा थर्माकोल वाया जाईल. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता गणपती आलेत बोलल्यावरती थर्माकोल खूप महाग झालेला आहे. तर बघा मित्रांनो, मी आपली गन्नी एकदम व्यवस्थित चिटकवत असतो, एकदम असती. थोडंसं जरी हे झालं तरी प्रॉब्लेम येईल, क्रॉस नाही व्हायला पाहिजे, सरळ पूर्ण प्रॉपरली सरळ यायला पाहिजे आपला. हे बघा एकदम व्यवस्थित झालं पाहिजे. आणि हे आहेत आपले कॉलम, म्हणजेच तर मित्रांनो ते आपल्या बाल्कनीला खांब पाहिजे. तर बोललो ठीक आहे मी बनवतो बोललो चिटकून. तर बघा घेतले खांब चिटकवायला मी. आणि घराचं थोडंसं हे झालेलं तर मी ते चिटकवायला घेतलं, आपली बाल्कनी चिटकवायला बोललो ठीक आहे बोललो चिटकवतो बोललो मी. असते असती असती गरम झाली तिथं असती असती करत होतो. दाखवतो बघा तुम्हाला कसं घेतो मी. हे बघा आता हे घेतले खांब, खांब चिटकून झाले, ठेवतो मी खांब आणि मग नंतर घेतो इकडे. हे बघा आता हे झाले दरवाजाला फिनिशिंग, म्हणजे आता ते एक आपण बोलतो आपण कडापे वगैरे लावतो तर ते टाईपमध्ये थोडंसं फिनिशिंग त्याला. ताई बोलते मीच करतो, बोलो ठीक आहे तू कर, तुला तुझ्या हाताला फिनिशिंग चांगली माझ्यापेक्षा. ताई मग एक एक पट्टी घेते लावते, एक एक पट्टी घेते लावते. हे बघा कसं वाटतं मित्रांनो, नंतर बघायला असला एकदम मस्त तयार होतो. आणि जेव्हा पूर्णपणे होईल ना तेव्हा तुम्हाला दाखवतो कसं झालं आमचं डेकोरेशन गणपतीचं, गणपती बाप्पाचं. आणि मित्रांनो आमची ताई ताईने खूप मेहनत घेतली, म्हणजे तुम्हाला दाखवतो बघा किती मेहनत घेते, पूर्ण व्यवस्थित काम करते, कटिंग वगैरे माप घेऊन करते पूर्ण.
बघा आता खालचं राहिले. हे झालं दरवाजाचं. अजून खिडक्यांचं बाकी होतं. तर ताई बोलते मी पट्ट्या करून ठेवल्यात आणि मग त्या कट करून तिथं पण लावून टाकतो. आणि याच्यावरती अजून मित्रांनो कलर येणार आहे घराला, परत डिझाईन येणार आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो मित्रांनो, डेकोरेशन कसं करतोय कसं नाही ते. तर आता हे झालं दरवाजाचं लावून. तर मग घेतो खांब लावायला. खांब लावला काही वरतून पत्रा टाकायला मोकळं. तर ताई बोलते पहिलं खांब लावून घे. मग त्यात गम लावला मी, लगेच घेतला लावायला. एकदम व्यवस्थित घेतलाय माप बघा, परफेक्ट बसला. तर ते झालं बघा कसं तयार झालं आहे. आता त्याच्यावरती येणार आहे पत्रा. तिथं चेतनदाच्या पोरीला रडवलं मी, बघा कशी रडते आणि मला मारायला आली. मला ताई बोलते गप्प बस, आपलं काम करून घे ना, ते तोडून जाईल ते सगळं. बोललो ठीक आहे बाबा, नाही चिडवत तिला मी. तर मग ताईने घेतली गन आणि मग घेतला लावायला पूर्ण. वरती पत्रा टाकायचा होता, बोलते पटापटा आवरून घेऊ आपण, थोडे दिवस राहिलेत. बोललो ठीक आहे बाबा ताई. आणि माप थोडासा चुकला चुकला तर मग लगेच तिने कट्टर घेतला, कापला व्यवस्थित आणि मग लगेच पत्र्याचा माप घेतला आणि पत्रा टाकायला सुरुवात केली. पत्र्याचं माप एकदम व्यवस्थित घेतलं तिने आणि माप घेतल्यानंतर मग कटिंग करायला घेते. मापच चालू होतं अजून. पेन घेतला, सगळीकडे मार्क करून घेतला आणि त्याच्यानेच आखून पण घेतला, म्हणजे कटिंग करायला सोपं जाईल. मग कटिंग चालू केली आता एकदम असती असती झाली. थोडासा माप चुकला होता ना, त्याच्यामुळे थोडंसं. आणि घेतलं मी गम लावून घेतला आणि ताईने पट पत्रा लावून घेतला एकदम व्यवस्थित. आता मित्रांनो कसं वाटतंय बघा आमचं घर आणि बाल्कनी. तुम्हाला एकदम समोरून दाखवतो व्यवस्थित पूर्णपणे झाल्यावरती. आणि त्याच्यावरती अजून खूप काही यायचं, कलर आहे, डिझाईन आहे, तुम्हाला सगळं दाखवणार आहे मित्रांनो कसं कसं केलं ते. ओके, आता मी त्याच्यातून गम लावून घेतो, म्हणजे निघायला नको, कारण की असा उतार पाहिजे आपल्याला, तर निघायला नको म्हणून व्यवस्थित गम लावून घेतो. झाला आता हे गम लावून झाला बघा कसा झालाय तयार मित्रांनो घर. हे बघा अजून खूप काही बाकी आहे. आता कसं वाटतंय बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसं झालंय. अजून खूप काही बाकी आहे तुम्हाला दाखव.